जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुण्याच्या सिंहगड किल्ल्यावर. इथला इतिहास तर सगळ्यांना ठाऊक आहे, तानाजी मालुसरे यांची पराक्रमी लढाई. पण आज आपण पाहणार आहोत या किल्ल्याचा एक महत्वाचा भाग, tofkhana. मित्रांनो, हा आहे सिंहगडाचा tofkhana. इथे मोठमोठ्या तोफा ठेवल्या होत्या. शत्रूंचा मुकाबला करण्यासाठी दूरवरून हल्ला करणाऱ्या या तोफा वापरल्या जायच्या. सिंहगड हा किल्ला डोंगर माथ्यावर असल्यामुळे शत्रू जवळ येताच तोफांच्या आवाजाने त्यांना हादरवून टाकलं जायचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात इथल्या तोफांना विशेष महत्व होतं. त्या काळी मुघल आणि मराठ्यांच्या युद्धामध्ये तोफा एक मोठं अस्त्र मानलं जायचं. आज जरी आपण इथे तोफांचे अवशेष पाहतो तरी कल्पना करा, शेकडो वर्षापूर्वी याच ठिकाणी रणगर्जना घुमत होती. मित्रांनो, या तोफ लोखंडाच्या बनल्या होत्या. त्यांना हलवण्यासाठी घोडे, बैल आणि कधी कधी माणसांचीही मदत घ्यावी लागायची. तोफ डागताना बारूद भरला जायचा आणि मोठा दगड किंवा लोखंडी गोळा आत ठेवला जायचा. एकदा पेट दिली की जोराचा आवाज होत असे आणि तोफगोळा शत्रूच्या दिशेने वेगाने सुटत असे. सिंहगडाच्या संरक्षणासाठी या तोफखान्याची भूमिका खूप महत्वाची होती. तर मित्रांनो, हा होता सिंहगड किल्ल्यावरील tofkhana. इथे आल्यावर आपल्याला फक्त निसर्ग सौंदर्यच नाही तर इतिहासाचं वैभवही अनुभवायला मिळतं. अशाच ऐतिहासिक ठिकाणांची माहिती घेण्यासाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवराय.